आपण सगळेजण बघत आहात की हा बोर्ड, पत्रकार बांधवांना विनंती तसेच सातारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना विनंती की आपण हा जो बोर्ड बघतोय त्यामध्ये स्पष्ट मराठीमध्ये बोर्ड लिहिलेला आहे. मराठीमध्ये काय लिहिलेलं आहे की दुभाजक खंडित केल्यास आपणाविरुद्ध सार्वजनिक मालमत्ता नुकसान प्रतिबंधक कायदा 1984 कलम 3 अन्वये गुन्हा दाखल करण्यात येईल. सदर गुन्ह्यासाठी 5 वर्षापर्यंत कैद व दंड शिक्षाही होऊ शकते. हा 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 जो बोर्ड लिहिलेला आहे तो आपल्या प्रशासनाने लिहिलेला आहे आणि माझी प्रशासनाला विनंती, तुम्ही ह्या बोर्ड असून किती कारवाई केल्या? परवा दिवशीचीच गोष्ट, खेड चौकाच्या अलीकडील हॉटेल मानसी प्राईड तिथल्या संबंधित मालकाने जो डिव्हायडर तोडलेला आहे, डिव्हायडर तोडल्यामुळे बिचारा गोव्याचा एक पर्यटक, त्या दिवशी त्या पर्यटकाचा वाढदिवस होता आणि वाढदिवसा दिवशीच पर्यटक हा शिर्डी साईबाबांचे दर्शन घेण्यासाठी चालला होता. मानसी हॉटेलच्या शेजारी इंगळे पेढेवाले, त्याच्या इथे जेवण केलं त्यांनी आणि जेवण करून जात असताना काळाने घाला घातला. एक कंटेनर तिथे जोरात आला. कंटेनर जोरात येऊन त्या भाविकाचा, त्या पर्यटकाचा जागेवरती मृत्यू झाला. मग ह्या मृत्यूला जबाबदार कोण? ह्या मृत्यूला जबाबदार आहेत हे डिव्हायडर तोडणारे आणि संबंधित पोलीस प्रशासन, कलेक्टर ऑफिस, संबंधित जे प्रशासन आहे हायवे मार्ग ते आहे. म्हणून माझी प्रशासनाला विनंती तसेच तक्रारही करतो की येत्या 15 दिवसात प्रशासनाने सर्व डिव्हायडर येथे जे हॉटेल मालकांनी तोडलेले आहेत ते बंद करावे. माझा हॉटेल मालकांना विरोध नाही. येथे 70% हॉटेल मालक हे सगळे माझ्या ओळखीचे आहेत. माझा हॉटेल मालकांना विरोध नाही, पण तुम्ही कायदा तोडू नका, कायदा मोडू नका. कायदा कशाला तुम्ही तोडताय? ज्याला जेवण करायचं आहे तो सर्व्हिस रोडने येईल. जेवण करण्यासाठी माणूस कुठूनही येऊ शकतो. तुम्ही तसे बाहेर बोर्ड लावा, परंतु निष्पाप बळी घेऊ नका. परवा दिवशी जो बळी गेला, जागेवरती मृत्यू झाला, त्या बिचाऱ्याचा वाढदिवस होता, त्याच दिवशी डिव्हायडर तोडल्यामुळे जागेवरती मृत्यू झाला. त्याचे देखील सर्व प्रशासनाकडे नोंद आहे. म्हणून प्रशासनास पुन्हा एकदा सांगतो की येत्या 15 दिवसात आपण हॉटेल मालकांनी जे डिव्हायडर तोडलेले आहेत ते सर्व बंद करण्यात यावे, अन्यथा आमचे नेते पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष तथा सातारा जिल्हाध्यक्ष माननीय अशोक बापू गायकवाड यांच्या उपस्थित हजारो कार्यकर्ते घेऊन आम्ही हायवे रोको आंदोलन करणार आहोत. आणि हायवे रोको हायवेचाच प्रश्न असल्यामुळे हायवे रोको करणार आहोत. तरी आम्हाला न्याय नाही भेटला, हे संबंधित तालुका पोलीस स्टेशनची हद्द आहे. आम्ही तालुका पोलीस स्टेशनच्या बाहेर आमरण उपोषण करणार आहोत. एवढंच सांगतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.